काय पाहिजे ते बनवून आपण बाहेर पण जेवण करू शकतो अशा निसर्गाच्या सानिध्यात. बघा कसा निसर्ग आहे, कसं आहे, कसं चिकन वगैरे इथं बघू शकता.
5 मिनिटं थांबू आपण जरा.
तर नमस्कार मंडळी, मयूर चौगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि कालची तुम्ही व्हिडिओ बघितलात, म्हणजेच याच्या अगोदरची व्हिडिओ बघितलात तुम्ही, आपण अंडा रेसिपी केली होती. आणि तर आज पुन्हा आपण या निसर्गात आलो आहे मस्त अजून एक रेसिपी करायला. आज आपण चिकन बनवणार आहोत आणि आज रविवारच आहे, म्हणजेच मी सेम डे, म्हणजे मी तुम्हाला जसं बोललो होतो की दोन आपल्याला ब्लॉग बनवायचे आहेत सेम डे, तर आज आता आपण चिकनची रेसिपी बनवणार आहोत, चिकन मसाला बनवणार आहोत. आणि आता वाजलेत आहेत 12:30 1, तर जेवणाचा पण टाईम झालेला आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, जे पण आपण छोटा स्टोव घेतला आहे रेसिपीसाठी, recipe ब्लॉगसाठी, तर तोच स्टोव आपण घेऊन आलो आहे. आणि आता ह्यात माझ्या मागे जे बघताय बिल्डिंग वगैरे आहेत, तो सीवूड आहे. सीवूड आणि नेरूलच्या सीवूड आणि नेरूलच्या मध्ये आहोत आम्ही. आणि इकडे बघताय आपण लावले आपली बाईक. ओहो धन्नो, आपली धन्नो तिकडे लागली आहे. आणि या साईडला बघताय प्रियंका आहे, प्रियंका बसले झाडाच्या खाली. हा बघा भला मोठा झाड, हा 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 हा, कसं आहे कसं आहे. आणि त्याच्या खाली आम्ही आज जेवण करणार आहोत. तर भरपूर दिवसाचा प्लॅन होता की बाहेर जाऊ, प्रियंका पण बोलवते की बाहेर जाऊया, काहीतरी, म्हणजेच आता नवीन स्टोव घेतला, कॅम्पिंग स्टोव आपण बोलतो त्याला, तर एक स्टोव वगैरे घेतला. त्याच्यानंतर गॅसचे जे बॉटल आहेत ते पण आपल्याजवळ एक्स्ट्रा आहेत, आपण 4 मागवले होते. आणि प्रियंका पण भरपूर दिवस बोलतोय की आपण काहीतरी बाहेर जाऊया जेवायला, बाहेर जाऊया. तर विचार केला की बाहेर जेवायला म्हणजे हॉटेलमध्ये वगैरे जाण्यापेक्षा आपला जो स्टोव आहे, कॅम्पिंग स्टोव आहे, आपण मस्त जे पण काय काय पाहिजे ते बनवून आपण बाहेर पण जेवण करू शकतो अशा निसर्गाच्या सानिध्यात. बघा कसा निसर्ग आहे, कसं आहे कसं आहे, गोल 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 गोल. <laughs> तर चला तुम्हाला आता दाखवतो प्रियंका काय करते. तर इथं बघताय प्रियंका आहे. प्रियंका काय करतस?
हे सगळं तयारी करते, मसाला, हळद,
तर प्रियंकाची तयारी चाललेली आहे.
मॅग्नेट झालेलं आहे. ते पण आपण एक 5 मिनिटं थांबू आपण जरा.
चिकन वगैरे इथं बघू शकता. हा ना, बरं काय काय याच्यामध्ये टाकलं सांग जरा आपल्या पब्लिकला,
याच्यामध्ये दही, चिकन मसाला, लसणाची पेस्ट,
जरा जोरात बोल, आवाज जाऊ देत लोकांना. चिकन खाणार आहेस.
या चिकन मध्ये ना आपला हळद टाकली आहे, आलं लसणाची पेस्ट आणि दही.
हां यस, जरा मोठ्याने बोल, जरा चेहऱ्यावर जरा आनंद ठेव. तू बोललीस म्हणून मी आता म्हणजे आपण तू बोलल्याप्रमाणे आपण हा प्लॅन केलेला आहे, बाहेर येऊन जेवण बनवून जेवायचं. तर भारी, तुला कसं वाटतं हा वातावरण, जागा वगैरे कसं वाटतं?
मस्त
एकदम
जागा मस्त, असं गावच्या सारखंच वाटतंय.
गावाच्या सारखं असं वाटतं की कुठेतरी आपलं गावात पिकनिक, हां पिकनिकसाठी तर सपोज आपण आलो आहे सर, पण असं वाटतं की आपण कुठेतरी गावातच जाऊ ना, असं भारी वाटतं ना.
पिकनिकला आलोय. मस्त वाटतंय. हा,
ती गावाकडची फील येते, हे शेतं वगैरे बघून, हे बघा ही अशी शेतं बितं बघून अशी गावाकडची फील येते.
झाडाखाली आहो तर नक्कीच वाटतंय गावासारखं.
आता हे बघा, आता हे शेतं बितं बघितलात ना तर गावासारखं वाटतंय, आणि जर वर बघितलात तर शहर, सीवूड आणि नेरूल. तर ठीक आहे, चला ती इकडे हे बघा आपण बाईक वगैरे इकडे लावली आहे. ही बघा, पहिल्यांदा पेटवलाच ना स्टोव हा
हा, पहिल्यांदा मस्त
प्रियंकाने पहिल्यांदा हा कॅम्पिंग स्टोव पेटवला आहे.
बरं वाटलं मला पण.
फर्स्ट मी, त्याच्यानंतर आता सेकंड प्रियंका. अजून त्याला कोणी हात नाही लावला आहे. तर इथं प्रियंकाची आता रेसिपी चालू आहे. चिकन मसाला बनवणार ना की ग्रेव्ही, कसं काय?
चिकन ग्रेव्ही रस्सा.
रस्सा. चला तुम्ही आता इथून मजा घ्या व्हिडिओची, आपल्या आम्ही काम करतो कारण आम्हाला आता भूक लागली आहे. तिकडनं तुम्ही इथं बघायचं काय आम्ही करतो दोघं, आणि टोपामध्ये जे तुम्हाला बघायचं आहे, आहे ना इच्छा तुम्हाला बघायची टोपामध्ये काय चाललंय, तर आता बघा, आता इथून पण तुम्हाला दाखवतो मी काय काय टाकतो त्या टोपामध्ये. बघा आता
कांदा पूर्ण ब्राऊन करायचा म्हणून म्हणले जरा गॅस फास्ट करा.
दिसतंय ना तुम्हाला टोपामध्ये काय चाललंय, बघत राहा.
हा.
हे बघा ग्रीन लेबल ओतलंय प्रियंकाने. हे सर्व आम्ही घरून आणलं, फक्त आपण बाहेरून फक्त आपण काय घेतलंय, हा अक्का मसाल्याचा पॅकेट घेतला बाहेरून आणि एक दहीचा डब्बा घेतला बाहेरून बस. आणि चिकन काय आपण बाहेरूनच घेतो, कोंबडा थोडी ना आपण घरी पाळतो, ते काय सांगायलाच नको तुम्हाला.
<laughs> ठीक आहे.
हा बघा कांदा बघा असा ब्राऊन केलाय मस्त.
हे मॅग्नेट पण.
अच्छा, आणि मॅरिनेट पण मस्त झालाय ना, झाली जवळजवळ 10-15 मिनटं झाली.
अरे
आता तुम्ही बोलाल हा ताट कशाला ठेवलेला आहे, वारा लागतोय भरपूर, त्याच्यामुळे गॅसला प्रॉब्लेम होतोय. प्रियंका पण खरं सांग कसं वाटतं, भारी वाटतं ना इकडे?
हो, भारी वाटतं.
ही प्रियंका काय आहे, पेस्ट आहे ना ती?
आलं लसणाची पेस्ट, दही. गेल्या वेळेला पण आपण असंच बनवलं आणि माहिती आहे ना, इकडे आलेलो खायला, मस्त झालेलं चिकन.
काय वातावरण बघा ना, अशा वातावरणात जेवण बनवून जेवणे, आहा हा हा, काय सुकून असेल ना तो. तुम्ही फक्त इमॅजिन करा, काय करा तुम्ही फक्त इमॅजिन करा आणि प्रयत्न करा लाईफमध्ये असा टाईम काढायला, वेळ काढा. <clears throat> Sorry, लाईफमध्ये वेळ काढा, स्वतःला टाईम द्या. निसर्गात जेवणच बनवायला बाहेर पडलं पाहिजे असं काय नाही, फिरायला पण बाहेर पडलं पाहिजे. नाही तर आता आपण एकच मिनटं शांत बसूया आणि निसर्गातला जो आवाज आहे ना तो ऐकूया. कसा वाटला? भारी ना? असा आवाज ऐकायला फक्त अशा या निसर्गामध्येच यायला लागतं आपल्याला. सिटीमध्ये, घरामध्ये असा आवाज आपल्याला ऐकायला भेटत नाही, तो आपल्याला इथे ऐकायला मिळतो शांत.
आता मसाला आपल्या अंदाजाने.
आपल्या घरचा मसाला आहे ना,
हा आहे आपला कोली मसाला घरचा, कोली लोकांचा कोली मसाला.
कोली लोकांचा कोली मसाला.
आणि हा आहे चिकन मसाला. हळद ऑलरेडी टाकलेली होती आधीच. 2 मिनिटं ठेवून येऊया मसाला लावून.
चला 2 मिनटं आता आपण ठेवलं शिजत, तोपर्यंत मी तुम्हाला अजून एक काहीतरी मस्त आहे ना एक आयटम दाखवतो जबरदस्त, तिथून बघून येऊया आपण.
2 मिनिटं.
Plan cancel, परत रिटर्न.
तेच हे जरासं होऊ दे, तुम्ही जा पाणी ओतते मी. आणि लवकर या, इथे भूतासारखी एकटीच राहाल मी, तिथे राहाल मित्र मैत्रिणीजवळ कॉलवर.
एवढा मोठा भूत झाडाखाली बसलाय आणि दुसरा भूत येणारच नाही ना.
तसं नाही या, तुम्ही पण या. हे या इथे.
1 2 3 start. Ding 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 ding.
या. जवळे मस्त वास आला.
वा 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 वा, एकच नंबर.
जा आता.
Bye bye.
Bye.
काय बाय बाय, आता जात नाही मी आता तिकडं. हे बघा मगाशी आहे ना त्या तिथं ही ती पाखरं बसली तर सर्व मस्त अशी थव्याने उडत होते, पण आता दिसत नाहीत, त्याच्यामुळे प्लॅन कॅन्सल.
एवढं तरी रस्ता पाहिजेत ना तिघांना.
कसा वाटतो व्ह्यू? खतरनाक ना? ये असा व्ह्यू पाहिजेत. एका साईडला झाडे आहेत, एका साईडला बिल्डिंग आहेत, एक नंबर. मीठ टाकतोय, मीठ ते बघा आता. ओके, हा जरा जास्तच मगातपासून बोंबलतोय, त्याला घेऊ दे जरा.
जरा या इकडे, इकडे या ना जरा.
तो बघा पळाला.
कोथिंबीर पण
बस एवढीच ती आहे, ती टाक ना, सर्वच टाक ना.
नंतर मग
कशाला नंतर कशाला पाहिजे, सोडून दे, टाकून दे सर्व.
सुकली ती कापून आणलेलं ना घरून. ऐक नाही बस.
चला मित्रांनो, फायनली चिकन झालंय आणि आता वाजलेत 2:30. आता तुम्हाला दाखवतो कसं झालंय तो. हो ये, तरी बघा तरी कशी आहे, एकच नंबर. जरा दाखव ना, असं चिमट्याने दाखव ना, चम्मच घे.
ओ ये, एकच नंबर ना? कसं आलं प्रियंका?
मस्त.
एक नंबर ना? चला आता मस्त एक डिश सजवतो मी आणि थोडा सिनेमॅटिक पण होऊन जाऊ देत, थोडा सिनेमॅटिक पण बघा. तर चला तर मित्रांनो, फायनली आपली रेसिपी झालेली आहे आणि म्हणजेच थोडक्यात आपलं जेवण रेडी झालेलं आहे. भात आपण घरूनच घेऊन आलो होतो आणि इथं फक्त आपण चिकनची रेसिपी बनवली, चिकन बनवलं आपण. तर इथं बघताय प्रियंकाने सुरुवात केलं आहे. झाली काय सुरुवात तुझी? अरे जरा धीर घे, 2:30 वाजले, भूक पण लागली असेल. तर झालं असं की आहे ना, 2:30 2:45 झाले आणि भूक पण लागली.
2:45 झाले.
मग अशी 11:30-12 वाजता काहीतरी नाश्ता झाला आपला. आणि
फेटा खातोय फेटा.
हां खा, तिला फेटा आणि कलेजी हे जास्त आवडते, पण जास्त मी तिला खाऊन देत नाही, कधीतरी ठीक आहे, पण ठीक आहे असो. चला तर एकंदरीत हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, कसा आवडला तुम्हाला, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर काय नाही, दुसरं काय नाही, फक्त लाईक करा, जेणेकरून आपला हा व्हिडिओ खूप चालेल आणि खूप व्हायरल होईल. असं व्हायरल पण अगदी नको व्हायरल, तुम्ही फक्त लाईक करा बस, बाकी मला काही नको. तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे की फक्त लाईक करा. तुम्ही लाईक कराल तर यूट्यूबवाले आपला चॅनल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करेल. चला तर हा ब्लॉग आता इथंच थांबवतो. पुन्हा भेटूया आपण एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये आणि शक्यतो लवकरच भेटू. चला, सो गुड बाय, टाटा, बस टाटा, अजून काय नाही.